जय माता दी ग्रुप वसई आशापुरा सायकल यात्रा सेवा कॅम्प हा मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग आहे आणि आता आज सकाळचे आज सकाळी म्हणजे रविवारची ही पहाट आहे आणि आपण थांबलो आहे हालोलीजवळ. रविवारची ही पहाट असून सकाळचे साडेतीन वाजले आहेत, पहाटचे साडेतीन वाजले आहेत आणि आपण या राष्ट्रीय महामार्गावर वाट पाहत आहोत. सायकलवरून हजारोच्या संख्येने जे गुजरातच्या दिशेने असलेल्या गुजरातमधील कच्छ येथील इथून आठशे किलोमीटर अंतर आहे साधारणतः देवीचं मंदिर आहे आशापुरी देवी. त्या देवीच्या मंदिराला दरवर्षीप्रमाणे यावर्षी तरुण भाविक जे देवी भक्त आहेत ते सायकल स्वारा करून निघालेले आहेत. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये हे सायकल स्वार आलेले आहेत. हे बघा, हे सायकल स्वार आहेत जे हालोली येथे आता सकाळी या साडेतीन वाजताच्या दरम्यान त्यांना चहा नाश्त्यासाठी इथे व्यवस्था केलेली आहे. हे मंदिर आहे हालोली येथील चामुंडा देवीचं मंदिर आणि या ठिकाणी हा एक रथ आलेला आहे जो हा इथून मुंबई ते माताना मढ हा आठशे किलोमीटरचा प्रवास असणार आहे सायकलवरून. त्याच्यासाठी हा एक सोबत रथ देखील आहे. देवीचा फोटो सुंदर असा त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये देवीचा व्हिडिओ फोटो आपण घेत आहोत. हे बघा, ही देवी आणि या ठिकाणी हे जे सायकल स्वार आलेले आहेत जे मुंबईहून निघालेले आहेत हजारोच्या संख्येने सायकलवरती हे युवक देवी भक्त गेले दहा दिवस हे पुढचा प्रवास करणार आहेत. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये हे तरुण भक्त सगळ्यांची सोय या ठिकाणी केलेली आहे हालो हालोली येथील चामुंडा मंदिरामध्ये. पालघर जिल्ह्यातील हे हालोली हा पालघर तालुक्यामध्ये येतोय आणि.